तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर महाराष्ट्रातील सर्व महिलांनी या योजनेचा अर्ज तर केलाच असेल, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला असेल, पैसे देखील जमा झाले असतील, पण अद्याप पण तुम्ही अर्ज भरलाय पण तुम्हाला या योजनेचा लाभ मिळालेला नाही. तुम्हाला देखील या योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले नाहीत. तुम्हालाही खूप मोठा प्रश्न पडला असेल की आता काय करावं. तर त्याविषयी मी काहीतरी थोडक्यात माहिती तुम्हाला आता सांगतो की तुम्हाला यासाठी आवश्यक गोष्टी कोणत्या करायच्या आहेत, कोणत्या कोणत्या पडताळण्या करायच्या आहेत तुमच्या पर्सनल कागदपत्रांबद्दल, डॉक्युमेंटबद्दल. तर चला मग आता आपण सुरुवात करूया आणि माहिती पाहूयात की तुम्हाला यावर काय करायचं आहे. तुम्ही अर्ज केलेला आहे परंतु या योजनेचे पैसे तुम्हाला जमा झालेले नाहीत. तर तुम्ही सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की सर्वात आधी तुम्ही तुमचे आधार कार्ड जे आहे ते तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे की नाही, म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला काय करावं लागतं की या योजनेसाठी तुम्हाला ही अट आहे की तुमचं बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डला लिंक असायला हवं. तर ते सुरुवातीला तुम्ही चेक करून घ्या आणि जर नसेल तर ते करून घ्या. तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे आधार एकापेक्षा अधिक बँक अकाउंटला लिंक असल्यास इतर बँक अकाउंटमध्ये या योजनेचे पैसे तर जमा झाले नाहीत ना, हे तुम्ही सुरुवातीला चेक करून घ्या. म्हणजे काय होतंय की तुम्ही काय करताय की तुमचं जे रेग्युलर यूजचं अकाउंट आहे की दरवेळेस कोणत्या ना कोणत्या योजनेचे पैसे येत असतात, तर तुम्ही काय करता की एकाच अकाउंटमध्ये चेक करता आणि त्या आधारला ते अकाउंट नसून इतरही अकाउंट लिंक असतात, तर तुम्ही काय करा ते सोडून द्या आणि बाकीच्या देखील चेक करून पहा की त्याच्यात तर रक्कम आलेली नाही ना. हे चेक केल्याच्या नंतर तुम्हाला नंतर काय करायचं आहे, आधार कार्ड तुमच्या कोणत्याही बँक अकाउंटला लिंक नसेल तर ते लिंक करून घ्या. जर तुमचं आधार कार्ड जे आहे ते जर कोणत्याच बँक अकाउंटला लिंक जर नसेल तर सुरुवातीला तुम्ही काय करा ते अकाउंट लिंक करून घ्या. त्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यानंतरच तुम्हाला या योजनेची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आणि आता सगळ्यात शेवट तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या बँक अकाउंटला लिंक असूनही देखील तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही, या योजनेचे पैसे आलेले नाही, तर तुम्ही घाई करू नका. तुम्हाला या योजनेचे पैसे देखील लवकरच जमा होणार आहेत आणि तुम्हीही या योजनेस पात्र होऊन तुम्हालाही या योजनेचा लाभ मिळणारच आहे. त्यामुळे तुम्ही आता काय करा, वरील सांगितलेल्या माहितीनुसार तुमचं बँक अकाउंट, आधार लिंक ह्या सर्व गोष्टी चेक करून घ्या, पडताळण्या करा आणि नसेल तर ही प्रोसेस पूर्ण करा. त्याच्यानंतरच ही प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतरच तुम्हाला या गोष्टीचा लाभ होणार आहे, या योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आणि जर माहिती आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करून जा.